शांती प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील समाधानाचा टप्पा उच्च नीच गरीब श्रीमंत सगळ्यांनाच गरजेची अशी मनशांती व्यक्ती सांसारिक सामाजिक वैयक्तिक गोंधळलेली अवस्था जुन्या आठवणी अशा अनेक समस्यांचा सामना करते या सगळ्या समस्या मनशांतीत अडथळे निर्माण करतात मनशांती मिळवण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही तर अगदी सोप्या पद्धतीने तुमच्या घरातून किंवा कार्यस्थळातूनच तुम्ही ती असे डॉक्टर श्री चंद्रशेखर गुरुजींचे म्हणणे आहे घरातून किंवा कार्यस्थळातून मनशांती मिळवण्यासाठी तेथे कोणत्याही प्रकारच्या समस्या उद्भवणार नाही याकडे लक्ष दिले पाहिजे कारण समस्या निर्माण झाल्या तर मानसिक शांती लाभत नाही घर किंवा कार्यस्थळातून अगदी सहजतेने समस्या दूर करण्यासाठी उपाय सांगते सरळ वास्तू योग्य दिशांचे पालन केल्यास तुम्ही सर्व समस्यातून बाहेर येऊ शकता मनशांती मिळवण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही पद्धतीचा अवलंब करण्याची गरज नाही मनशांती मिळवण्यासाठी दररोज प्रयत्न करणे ही गरजेचे नाही घरात किंवा कार्यस्थळात सरळ वास्तूचा अवलंब केल्यास तुम्हाला मनशांती लाभेल मानसिक अशांततेवर उपाय तुमचे शरीर आणि घरातच आहे माझा व्यवसाय रिक्षा आहे आणि मी रिक्षावर और... जेवढं बी कमायचं तेवढे माझे सगळे पैसे खर्च व्हायचे हो पण ज्यावेळेस सगळ्या वास्तूशी हे करून कॉन्टॅक्ट करून जेव्हा मला माझं हे करून घेतलं त्यावेळेस माझ्याकडं घरातले आजार हे सगळे लांबवले आणि पैसा मला आता टिकू लागला माझ्याकडे पैसा राहू लागला मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार माझा इन्वोटर आणि वॉटर वटरचा व्यवसाय ह्या दोन व्यवसाय माझे बरेच दिवस काहीतरी असं स्लॅक मार्केट चाललं होतं अशा पद्धतीने चाललं होतं वर्ष दोन वर्ष त्यातनं मी चालू होतो पण हे सरळ वास्तू केल्यानंतर त्याचा इतका चांगला परिणाम झाला की ते आज मला वेळ नाही हे इतके कस्टमर हे पुढे येतात त्यांना पूर्वाना माझा नमस्कार माझ्या मुलीचं लग्न मी फॉरेन मध्ये करायची इच्छा होती की फॉरेन मध्ये गेले म्हणजे कमीत कमीत मुलीचं लाईफ सुधरेल हे सुधरेल सरळ वास्तू केल्यानंतर बेनिफिट असं मिळाला की माझं मित्र तीस वर्षांना मी एकत्र झालो एकत्र झाल्यानंतरच मुलगा पण एकटा एक एक दुसऱ्याला असं मान्य केलं की के चला आपण एक दुसऱ्याचं मुला मुलीचं लग्न लावून देऊ म्हणजे आपण मित्रता म्हणणं पाहुणेकडं निर्माण करू आणि लग्न पण व्यवस्थित झालं सगळं से वेल सेटल झालेत आणि सगळं सुखी आहे यानं माझं कुटुंबिया मी चंद्रशेखर गुरुजींना लाख लाख धन्यवाद देत आहे की त्यांनी आमचं लाईफ बदललेले आहेत आम्ही चालू केलं कन्स्ट्रक्शन चांगलं झालेलं पण बुकिंग नाही त्रास वाढलेला मानसिक आणि महत्वाचं म्हणजे ह्या बिझनेसमध्ये काय पैसे लागतात पैसे असेल तरच तुम्ही पुढे चालता नाही तर पैसे नसतील तर काहीच करू शकत नाही तुम्ही किती लोकांना सांगणार सर्व वास्तू केल्यापासून काय झालं ते थोडं रिलॅक्स झालं लोकांचे बुकिंग झालं बुकिंग आल्यामध्ये पैसे आले ते पैसे की लोकांना आम्ही देऊ दिले ना सगळ्यांना त्यामुळं त्या अडचणी आमच्या सॉर्व झाले ना आणि आमचं काम पण फास्ट व्हायला लागलं माझ्याकडून माझ्या घरचे मी आणि माझे जवळचे सगळे त्यांच्याकडून गुरुजींना आभार त्यांच्यामुळे मला खूप फरक पडलेला आहे नात्यसंबंधात म्हणजे अडी निर्माण झाले होते नात्यसंबंध दुरावलेले होते अगदी जवळचे माणस सुद्धा काही कारणाने नाराज होते पाहता इतका फरक पडलाय की सर्व वस्तू झाल्यापासून नातेसंबंध चांगले सुधारलेले आहेत नातेवाईक लोक गोडी गोलंबीन वागतात आम्ही त्यांची गोडी गोलून वागतो माझ्या सर्व कुटुंबीय दर्बे माझ्या सर्व नातल्यांगा चंद्रशेखर गुरुजींना अगदी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना मी नमस्कार करतो आणि त्यांचा मी सदस्य आभारी आहे मी बांधकाम ठेकेदारी करतो माझा व्यवसाय जवळजवळ म्हणजे पंच्याऐंशी शहाऐंशीपासून मी चालू आहे पण त्या टायमाला जे चालत होता तो थोडा किरकोळ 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 चालत होता पण आत्ता चांगले म्हणजे तीस चाळीस लोक कामाला आहेत माझ्याकडे सगळा व्यवस्था माझा व्यवस्थित चालू आहे बांधकाम बी चांगल्या पद्धतीने करतो लोकांचे बिल्डिंग वगैरे छोटी मोठी कामं भरपूर असतात माझ्याकडे मी आणि माझं कुटुंब यांच्याकडून चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार आमच्या मुलगा दाखटा मुलगा ह्याचं लग्न होत नव्हतं आम्ही पुष्कळ पाहुणे हे बघत होतो पण आम्ही जास्त वय टाकलो होतो आम्ही मुलाच लग्न जमत नाही मुलीच लग्न जमत नाही सर्व वास्तू केलं केल्यानंतर आमच्या मुलाचं लग्न मुला मुला केले। मुला झालं आणि एक पाच ते सहा महिन्याने मुलीचं बी लग्न झालेलं आमच्या कुटुंबाच्या वतीने चंद्रशेखर गुरुजींना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद घरात असं काय झाली थोडं जरी झालं थो� तर एका की तोंड टाकण्याची आणि भांडणं सुरू व्हायची एक सेकंदात भांडण सुरू व्हायचं लगेच मिटायचे पण सर्व वास्तू केल्यानंतर असा के अनुभव आला की थोडक्यात आता आमची भांडणं मिटलीच थोडक्यात म्हणलं तरी चालेल मी आणि माझ्या कुटुंबामार्फत चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार करतोय मी खूप लॉस मध्ये होतो पैसा यायचा पण परत दिसून येत नव्हता की पैसा आलेला आहे की नाही मी सर्व वास्तू केल्यानंतर मला फायनान्शियल प्रॉब्लेम बरेच दूर झालेले आहेत मी स्वतःचा आता वॉशिंग सेंटर चालू केलं आहे मी आणि माझ्या कुटुंबाकडून चंद्रशेखर गुरुजींना मनापासून नमस्कार करतो आम्हाला काही जसे छोटे मोठे प्रॉब्लेम्स येत होते फॉर एक्झाम्पल काही कामं जवळजवळ होत होती पण होत नव्हती आणि बराच वेळ लागायचा प्रत्येक गोष्टीला जॉब ऑप ओपनिंग्सला किंवा बाकी पण काही कामं होती ती डिले व्हायची आता जेव्हा गुरुजींचे आम्हाला जे मार्गदर्शन मिळालं बऱ्यापैकी त्याचा रिलीफ आला आहे जॉब ऑपॉर्च्युनिटीजमध्ये पण चांगल्यापैकी त्याच्यात ता ऑपॉर्च्युनिटीज येत गेल्या आहे इंटरनॅशनल मार्केटिंगला पण मला ऑफर्स चांगले आले आहेत रिलेशन्स आमच्या दोघांमधले रिलेशन्स किंवा फॅमिली बॉन्ड्स त्याच्या इम्प्रुवमेंट बऱ्यापैकी झाली आहे माझा बिझनेस एकोणीसशे एक्क्याण्णव साली चालू केल्यानंतर माझ्या धंद्यात कमी झाला धंदा कमी झाला ज्यावेळेस सर्व वास्तूशी मी संपर्क साधल्यानंतर माझ्या धंद्यात बदल झालेला आहे कस्टमर वाढले माझी ती काही वसुली म्हणजे अर्धवट होती वसुली बीच चांगल्या प्रगतीत व्हायला लागली मी माझ्या कुटुंबाचं सर्वांचा गुरुजींना नमस्कार समाजामध्ये माझी प्रतिष्ठा वाढलेली आहे आणि माझ्या नाभिक समाजाचा मी दौंड तालुक्याचा अध्यक्षपद महत्वाचं पद मला तालुका अध्यक्षपद मला मिळालं त्याच्यामुळे मी गुरुजींना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभारही मानतो लिखित <im> मोक्षदर्शन माझा सर्वात जो लहान मुलगा आहे तर हा मुलगा शिक्षणामध्ये कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नव्हता अभ्यास व्यवस्थित करत नव्हता त्याला कोचिंगला टाकलं तर कोचिंग सुद्धा तो हजर राहत नव्हता परंतु हा त्याच्या मित्रासोबत फक्त फिरत राहायचा शिक्षणामध्ये कोणत्याही प्रकारचा लक्ष देत नव्हता तो त्यामुळं त्या मी फार त्याच्या शिक्षणाच्या बाबतीत फार गंभीर आणि डिस्टर्ब राहायचो परंतु सर्व वस्तू केल्यानंतर तो एकदम व्यवस्थित अभ्यास करायला लागला त्याला सांगायचं कोणत्याही प्रकारचं काम कधी पडलं नाही मला याबाबत मी चंद्रशेखर गुरुजींना धन्यवाद देतो धन्यवाद अगोदर आमच्या धंद्यामध्ये काय अडचण येत होत्या गाडी चालणार न चालणार मिलमध्ये शेट लोकांचं किंवा आमचं हे सर्व बाबा कटकटी वगैरे हे चालायच्या स्रवस्तू केल्यापासून सगळ्यांचीच मन मिळावपणा आणि कुठल्या आडी अडचणी येत नाही त्या मी आणि माझे कुटुंब चंद्रशेखर गुरुजीसने आम्ही मार्गदर्शक म्हणून सतश आभार मानतो माझ्या नातेवाईकांबद्दल बरोबर माझे संबंध बरो व्यवस्थित नव्हते मिसेसचे माझे छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होत असत माझी खूप चिडचिडो होते छोट्या छोट्या गोष्टीवरून मुलाला पत्नीला बडबड करत असत मित्रांबरोबर वाद होत असत सर्व वस्तू केल्याच्या नंतर हे प्रमाण कमी झालेलं आहे सगळ्यांशी माझे संबंध चांगले आहेत आता घरामध्ये शांतता आहे माझ्या मनामध्ये पण शांतता असते मी पण खूप शांत आहे आता मी आणि माझ्या परिवाराकडून चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार माझ्या मुलीचे लग्न मी सहा सात वर्षापासून बघत होतो परंतु कुठे जमत नव्हतं मुलाला पडला तर मुलगी पसर पडत नव्हती असे काहीतरी प्रॉब्लेम येत होते माझी मुलगी एवढी शिकलेली बी ए झालेली होती कॉम्प्युटरचे कोर्सेस केलेली तिने परंतु लग्न जमत नसल्यामुळे मी एकदम अपसेट झालो होतो केल्यामुळे मला फरक पडला माझ्या मुलीचं लग्न जमलं तिच्या हिशोबाने एज्युकेटेड मुलगा मिळालेला आहे त्यामुळे माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना माझा नमस्कारीचा आज अठरा वीस वर्ष या धंद्यामध्ये होतो बिझनेस गारमेंट लाईनला दोन चार वर्षापूर्वी आमचं सगळं फायनान्शियल प्रॉब्लेम झाले होते एका दोन चार पार्टीने आम्हाला लॉस केलं होतं पैसे येत नव्हते आम्ही रिकवरी होत नव्हती आमची पार्टी ऑर्डर्स देत नव्हत्या आणि कोणी आम्हाला पैसे द्यायला तयार नव्हतं बिझनेस बंद झाला मग आम्ही दोन वर्ष घरी बसून राहिलो होतो आम्ही सहज वास्तू आम्ही परत बिझनेस चालू केला आणि आता आमचा बिझनेस एकदम व्यवस्थित चाललेला आहे मी आणि माझ्या परिवारातर्फे चंद्रकेश्वर गुरुजींना मी नमस्कार करतो माझ्या आई वडिलांची इच्छा होती की चांगलं घर व्हावं चांगल्या ठिकाणी राहावं पण आम्ही माझा मामा ओंपराज बाबा शिंदे यांच्या घरात गेली आठ वर्षापासून राहते आता आमच्या मानपाड्या ठिकाणी स्वतःचा रूम झालाय आई वडिलांची इच्छा पण झाली स्वतःच्या हिमतीवर रूम सुद्धा झाला मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार मुला अभ्यास करत नव्हती अभ्यासात त्यांना रस नव्हता पुस्तक समोर असलं तरी ते इकडे तिकडे बघत राहायचे एकमेकांशी मस्ती करायचे पण सराव मार केल्यानंतर मार्गदर्शन केल्यापासून ज्या दिशेला बसायचं त्या दिशेला चंद्रशेखर गुरुजी यांना मला तो वाटतं गुरु मानण्यास काही हरकत नाही किंवा काही आर्थिक समस्या असतील काही कौटुंबिक समस्या असतील घराची समस्या असतील नोकरीच्या असतील किंवा अनेक समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत आर्थिकदृष्ट्या म्हणजे पैसा आला की त्यावर तो खर्च जास्तीत जास्त खर्च व्हायचा शिल्लक राहायचा नाही की कोणाकडे दिले तर ते परत लवकर मिळायचे नाही तर वास्तू करून घेतल्यानंतर आर्थिक जे पहिले प्रॉब्लेम होते ते बरेच सॉल्व झाले खर्चाच्या बाबतीत पण थोडंफार कमी झालं परत एक काही लोकांना दिलेले येणं होतं ते पण यायला लागलं ला। मी आणि माझ्या परिवारातर्फे गुरुजींना नमस्कार करतो माझ्या बिझनेसमध्ये भरपूर म्हणजे प्रॉब्लेम यायचे काम धंदा नाही वर्कराचं चांगलं काम नाही कुठून काम येत नव्हता कुठून पैसे येत नव्हते आणि कामामध्ये कुठेच लक्ष लागत नव्हतं पण मी सरळ वस्तू केल्यापासून माझ्या कामालाही चांगले एकदम व्यवस्थित हे झालेलं आहे काम भरपूर मिळते आता पाहिजे तेवढं मला काम आहे आणि व्यवस्थित आहे वर्षात बिरशाप माणसं बिनसं व्यवस्थित येतात मला काय बघायची करायला लागत नाही व्यवस्थित माणसं काम करतात मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार पहिली मनस्थिती माझी स्थिर्ण होती त्याच्यामुळे मला तो पुष्कळ त्रास झाला माझं एका ठिकाणी जसं का, का मन स्थिर्ण होतं की कुठेही मी मा मन भटकत होतं सर्व वास्तू केल्यामुळे माझं आता लोक एकदम शांत आदेश झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता मी खूप मी आहे माझ्यातर्फे गुरुजीना नमस्कार माझा मुलगा बी कॉम्पला होता मित्रांमध्येच राहायचा खूप अभ्यास पण करत नव्हता हो विषय पण राहिला त्याचा आणि बसून राहायचा घरात काहीच हो ऐकत नव्हता आणि सरळ वास्तू केल्यापासून त्याचं अभ्यासात पण लक्ष राहिलं राहिलेला विषय पण सुटला विषय सुटल्यानंतर त्यांनी एज्युकेशन लोन केला आता तो पुण्याला एमबीए करतोय डी वाय पाटील कॉलेजला माझ्यातर्फे गुरुजींना नमस्कार सुरुवातीला माझ्याशी कोणाच पटायच नाही पत्नीचे आणि माझेच भांडणं व्हायचे तुम्ही असे का बोलले तुम्ही तसे का बोलले हे मित्रांमध्ये पण असं पटत नव्हतं पण आता सरळ वस्तू केल्यावर ते संबंध चांगले झाले जसं की आता पत्नीने फरपूरस लक्ष देणं चालू केलंय काही चुकलं तर आपल्याला सांगतं पण तिची पण आपण सल्ला घेत राहतो मुलांचं पण तसा प्रॉब्लेम राहिलेला नाहीये मी आणि माझ्यातर्फे माझ्या घरातल्या सर्वांतर्फे मी गुरुजींचे खूप आभार मानतो माझा मुलगा दहावीस शिकत असताना सहा महिन्याची परीक्षा असते त्या परीक्षेमध्ये पूर्ण फेल झाला माझा मुलगा व्यवस्थित अभ्यास करत नव्हता आम्ही दोघं वैतागलेलो मुलग्याला अभ्यास करताना पण सरळ वास्तू केल्यापासून न सांगता न बोलता व्यवस्थितपणे अभ्यास करू लागला त्या दिशेला बसून मार्चचा जो पेपर असतो त्याच्यात चांगल्या टक्केवारीनं मुलगा माझा पास झाला माझ्यातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार आम्ही बायको सरकारी नोकरी असल्यामुळे चांगली आमची कमाणी पण होती आम्ही चांगला पगार पण घेत होतो पण आमच्या घरात काहीच पण बचत राहायची नाही सरळ वास्तू केल्यानंतर घरामध्ये स्वास्थ्य चांगलं झाल्यामुळे त्याच्या मागे जो पैसा जात होता तो आता आमचा वाचतोय चंद्रशेखर महाराज महाराज गुरुजी समान आहे आणि त्यांना माझ्या कुटुंबातर्फी आणि माझ्यातर्फी खूप कोटी कोटी प्रणाम मी करतो उद्योग नावलौकिकाला यायला पाहिजे तसं काही सगळं नवीन घडायला लागलं होतं नवीन कस्टमर जोडली जालो, जात होती श्रीरामपूर सारख्या ठिकाणी आपला व्यवसाय देखील येत होता चंद्रशेखर गुरुजींच्या मुळे जे मार्गदर्शन लाभलं त्याच्यामुळे त्यांचे तेन त्यांना मी माझ्या जीवनातला एक मार्गदर्शकच मानतो त्यांच्यामुळेच हे आज मला ही परिस्थिती जाणवती त्याच्याबद्दल मी त्यांचा खूपच ऋणी आहे

आणि पैसा जमिनी व्यवहार ह्या ह्याच्यात सगळे दुरावले होते सरळ वस्तू केल्यापासून खूपच फरक पडला आता ह्या राखीला बहीण कधी येत नव्हती भावाला राखी बांधायला पण ते आली जेवढे जेवढे बाहेर गेले होते किंवा जेवढी दुश्मनी होती ते एक एक परत यायला लागले माझ्यातर्फे गुरुजींना नमस्कार गेले तीन चार वर्ष धंदा जवळजवळ ठप्प झाल्यासारखा झालेला होता लोक यायची बघाची आज करू उद्या करू करत करत टाळायला लागली तीन चार वर्ष असं झालं की बिझनेस बिलकुल म्हणजे लोक येणं बंदच झाली होती जवळजवळ नंतर जेव्हा सर्व वास्तू केल्यानंतर आता रेग्युलर जवळजवळ रोज एकतरी विजिटर असतोच बिल्डर पण परत नवीन यायला लागले आहेत सेलिंग पार्टनर म्हणून पण आता अप्रोच व्हायला लागलेले आहेत परत माझ्यातर्फे गुरुजींना नमस्कार मी माझ्या मुलाला मोठ्या पोरगी बघायचं ठरवलं होतं एवढं अडचणी यायला लागल्या जवळजवळ शे दीडशे स्थळं पाहिली प्रत्येक ठिकाणी जायचो असं वाटायचं आता वेळेस जुळेल पण त्यावेळेस जुळत नसाय तर आम्ही घरातून बाहेर पडले की संबंध तुटलेले असायचे त्यानंतर मी सरळ वास्तूचं केलं साधारण तीन ते चार महिन्याच्या अंतरात की माझ्या मुलाचं चा चांगल्या घरी आणि चांगली पोरगी माझ्या मुलाला एवढी सुंदर पोरगी मिळाली की आज ती माझ्या घराचे सर्व आडजी अडचणी माझ्या सगळ्यात दूर झालेल्या आहेत मी माझ्या आयुष्यात चंद्रशेखर गुरुजींना गुरु, गुरु मानलेला आहे आणि त्यांच्यामुळं माझं आज आयुष्य सफल आहे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार शरीराच्या भरपूर तक्रारी होत्या सासू सासरे मिस्टर मी स्वतः मुलं ह्यांच्यामध्ये सारखे आम्हाला सारखे प्रॉब्लेम यायचे सारखे दवाखान्यामध्ये जावं लागायचं पण सर्व वास्तू करून घेतल्यापासून ते कमी कमी होत गेले आता डेअरिंग करून आम्ही लोकांनी ज्या इंडस्ट्रीमध्ये म्हणजे बिझनेसमध्ये पाय टाकला मग त्यानंतर हा वाटत होतं की बिझनेस चालेल नाही चालेल कसा चालेल या एरियामध्ये ऑलरेडी तीन ते ती चार आहेत मेन सलून आहेत परत पार्लर्स पण आहेत पण स्टार्टिंग स्टार्टिंग असं झालं की त्या सलून मधले क्लायंट माझ्याकडे यायला लागले ट्राय करायला पण असं झालं की माझ्याकडे एकदा आलेलं क्लायंट माझ्याकडनं परत कधी रिटर्न नाही गेलं माझ्याकडनं माझ्या परिवारातर्फे चंद्रशेखर गुरुजींना माझा नमस्कार माझा जो पैसा येत होता पगार पाणी येत होता तो, तो म्हणजे टिकून राहत नव्हता हो दारूच्या जा याच्यामध्ये आहे ना पगार आलेला कमीत कमी निमितल्या निमा पगार आहे ना खाण्यापिण्यामध्ये कमी माझा खर्च, खर्च होत होता सरळ वास्तू केल्यानंतर कमीत कमी काय झालेला जाता एक रुपया माझा खर्च होत होता त्या ठिकाणी होऊन पैसे खर्च सुद्धा होत नाहीत कारण का माझी व्यसन सुटल्यामुळं ते माझं एक रुपया तसाच तसा, तसा माझं बॅलन्स राहावं लागलं मी आणि माझ्या कुटुंबियातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार करतो आणि त्यांना धन्यवाद देतो सारखे आजारी पडायची आणि सारखं दवाखान्या जावं लागायचं आईला मनस्थिती आईची काय फारशी ठीक न नसायची आता सरळ वास्तू केल्यानंतर आता आई जरा चांगली झाली बरी झाली आणि आईचं आता दावाखाना जाणं डॉक्टरकडे जाणं थोडं कमी झालं आणि माझ्या आईची मानसिक स्थिती आता बदलली मी आणि माझ्या परिवार गुरुजींना मनापासून नमस्कार करतो माझा ट्रान्सपोर्टचा धंदा असल्यामुळे सारख्या गाड्यांचे ऍक्सिडेंट होणे प्रत्येक वेळेस टायर फुटणे गाडीचा ऍक्सिडेंट होणे प्रत्येक वेळेस इंजिन काम निघणे ह्यामध्ये मी खूप खूप मोठ्या प्रमाणावर लॉस मध्ये गेलो सरळ वास्तू केल्याच्या नंतर ट्रान्सपोर्ट धंद्यामध्ये चांगल्या प्रकारे ग्रोथ झाली पहिल्यापेक्षा जास्त बिझनेस येऊ लागला मी आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार सुभिक्षम गजमुख विनुतम सानपूर्ण फायनान्शियल पोझिशन जशी बघा गेली तर पहिला पैसा बिलकुलच राहत नव्हता माझ्या घरी तर तो, तो आता आता माझा पैसा हा व्यवस्थित शिल्लक राहतोय बघायला गेलं तर खूपच समाधानी आहे की मी आता चांगला लाईफ जगू शकलोय मी आणि माझ्या फॅमिलीतर्फे चंद्रशेखर गुरुजींना माझा नमस्कार पैसा आमचा टिकत नव्हता असा आरोग्याच्या ह्याला जायच होता अगोदर आमच्या घरात माझा व माझ्या पत्नीचा पोट त्रास होता सर्व वस्तू केल्यानंतर आरोग्यामध्ये सुधारणा झाली तर आम्हाला आता पैसा भरपूर येतोय बचत होते पैशाची पैसा भरपूर येतो माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून चंद्रशेखर गुरुजींना धन्यवाद देतो कुठलं काम म्हणजे चालू करायला गेलं तर ते काम व्हायचं नाही किंवा असं म्हणजे कुठून येणं आहे तर यायला पण ते थोडं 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 का होईना पण येत नव्हतं आता थोडं थोडं का होईना पण बाहेर गुंतवणूक आहे आपले पैसे अडकलेले आहेत तर यायला चालू झाले त्याच्याबद्दल श्री चंद्रशेखर गुरुजींना धन्यवाद गिरायकं कमी प्रमाणात यायची जी लोकं गिरायके येईल ते त्यांच्या तक्रारी वेगळ्या होत्या की तुमचं उत्पादन कसं आहे केल्यानंतर परत आणून द्यायचे निगेटिव्ह नकारार्थी सगळे विचार होते त्यांची की सर्व वास्तू केल्यानंतर मला कॉन्फिडन्स आला आत्मविश्वास आला भीती गेली माझी मग मी आपल्या सर्व दुकानावर त्या नेहमीच्या प्रमाणे यायला लागलो मग गिरायका हळूहळू हळू गिरायका वाढत राहिली जी जुनी गिरायकं माझी थांबली होती ती परत पूर्वपदावर आली परत ती जॉईन व्हायला लागली माझ्याकडे चंद्रशेखर गुरुजींचे त्याबद्दल मी आभार मानत आहे आमच्या जीवनामध्ये त्यांनी आम्हाला एक

तुम्हाला जर नवीन घर बांधायचे असेल सरळ वास्तूच्या मार्गदर्शनानुसार प्लॅन घ्या त्यांच्या प्लॅन च्या अनुसार घर बांधायला सुरुवात केली तर तुमचे घर ते संपूर्ण बांधून तयार होऊन सरळ वास्तूच्या मार्गदर्शनाच्या प्लॅन ची विशेषता बनवले जाणारे घर आणि त्यात राहणारे सदस्य आजीवन विश्व शक्तीशी संपर्कात निरंतर राहतील असा प्लॅन बनवून दिला जाईल कधी कधी पैशांच्या अडचणी आल्या तरी त्या सगळ्यातून तुमची सुटका होऊन तीन ते नऊ महिन्यात तुमचे घर संपूर्ण बनून जाईल या घरात सुख शांती आणि समृद्धीने भरपूर जीवन जगू शकतात